नमस्कार. अर्जुनला मेहंदी लावायची नसते तरीसुद्धा प्रिया ही जबरदस्तीने त्याला मेहंदी लावते. त्यामुळे अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्जुन प्रियाच्या थोबाडीत वाजवतो. ते बघून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, बरोबर आहे अगं तन्वी, त्याला नव्हती ना मेहंदी लावायची, त्याच्या हाताला लागलं आहे, मग तू कशाला त्याच्या मेहंदी लावायला त्याला फोर्स करतेस? तेव्हा लगेच प्रिया तिला म्हणते, ए तू गप्पा बस, तू बोलू नकोस, कारण माझी मेहंदी आहे, माझी आणि अर्जुनची. अर्जुनने मेहंदी काढलीच पाहिजे माझ्या नावाची, अर्जुनच्या हातावर माझं नाव काढलंच पाहिजे, मी सुद्धा माझ्या मेहंदीत त्याचं नाव काढणार आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं तन्वी जरा समजून घे, त्याला लागलं आहे आणि त्याला नाही काढायची तर नको त्याच्यावर जबरदस्ती करूस. तेव्हा कल्पना सुद्धा तेच म्हणते. पूर्णाजींचं सुद्धा म्हणणं तेच असतं, अगं तन्वी कशाला फोर्स करतेस, त्याला नाही काढून घ्यायची आहे तर नको ना काढू दे. तेव्हा लगेच तन्वी म्हणजे प्रिया म्हणते, नाही नाही असं कसं, अर्जुनने मेहंदी काढलीच पाहिजे. आता मात्र अर्जुनला राग येतो आणि अर्जुन मेहंदीचा कार्यक्रमच सोडून जातो. त्यामुळे आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अस्मिता म्हणते, झालं, तुला हेच पाहिजे होतं ना, अगं का तू असं वागतेस त्याच्याशी, तुझं प्रेम आहे असं म्हणतेस ना, मग का असं करतेस, त्याला त्रास होईल असं का वागतेस? तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया अस्मितावर हात उचलते आणि म्हणते, तू गप्पा बस, तू मध्ये काही बोलू नकोस, माझं लग्न आहे, मला पाहिजे तसंच मी करणार, माझ्या म्हणण्याप्रमाणेच अर्जुनने केलं पाहिजे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, तन्वी हा कसला गं तुझा उर्मटपणा, अगं अर्जुनला एखादी गोष्ट नाही आवडत तर तो नाही करत, आमचं सुद्धा ऐकत नाही, मग तो तुझं कसं ऐकणार आहे? त्यानंतर चल तू बरं आता मेहंदी काढून घे असं पूर्णाजी म्हणतात. तेव्हा लगेच मेहंदीवाली मेहंदी काढते, प्रियाच्या हातावर मेहंदी काढायला घेते. मेहंदी काढत असताना प्रियाला शेणाचा वास येतो. प्रिया म्हणते, शी, शेणाचा वास कुठून येतोय? तेव्हा लगेच प्रिया स्वतःच्या मेहंदीचा वास घेते तर शेणाचा येत असतो. आता मात्र शेणाची मेहंदी असल्यामुळे प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया ही जी मेहंदी काढत असते तिच्या कानाखाली मारते आणि म्हणते, अगं हे काय लावलेस तू माझ्या हाताला, हे सगळं शेण लावलेस की काय, नुसता शेणाचा वास सुटलाय. तेव्हा मेहंदीवाली घाबरते आणि म्हणते, नाही हो मॅडम, ही काय मेहंदीच आहे, मेहंदीचा कोन इथे होता तोच लावला आहे तुम्हाला. आता अद्वैत आणि अर्जुन वरून गंमत बघत असतात. प्रिया जाऊन हात धुवून येते तर पूर्ण प्रियाची मेहंदीच खराब होऊन जाते, हात खराब होऊन जातो. आता मात्र हातावर परत मेहंदीची डिझाईनच येऊ शकत नाही असा हात खराब झालेला असतो. तेव्हा लगेच मेहंदीवाली म्हणते, आता कशी डिझाईन काढायची, आता डिझाईन काढली ती सुद्धा दिसणार नाही, सगळा हात खराब झाला आहे. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि अस्मिता ही गालातल्या गालात हसत असते. आता हसणाऱ्या अस्मिताला लगेच प्रिया म्हणते, तू काय हसतेस ग, लाज नाही वाटत हसायला? आता अस्मिताला असं बोलल्यामुळे कल्पना आणि पूर्णाजींना राग येतो. पूर्णाजी म्हणतात, तन्वी, अगं तू भान सोडून वागतेस. जरा तुझ्या मनासारखं झालं नाही की तू चिडचिड करतेस. हा स्वभाव या घरात चालणार नाही, कळलं? हे तुझं घर नाहीये. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आता होणार आहे माझं घर, त्यामुळे मी या घरात आता कशीही वागू शकते. आता मात्र पूर्णाजींना राग येतो आणि पूर्णाजी तिच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, अगं तन्वी, जरा तुझ्या मनासारखं झालं नाही की तू नुसती चिडचिड करतेस, काय चाललंय हे तुझं? आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. आता अद्वैतने शेणाची मेहंदी देऊन प्रियाच्या मेहंदीचे चांगलेच बारा वाजवलेले असतात. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.